श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करीतो उद्धारी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार शास्त्रवक्ते करीती विचार, परिजय शिवनामे शुद्ध साचार. कासया इतर साधने त्या नामाचा महिमा परमाद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन संतती संपत्ती दिव्यज्ञान पाहिजे तीही प्रदोष व्रत पूर्ण. यथासांग करावे प्रदोष व्रत भावे आचरता, या जन्मी प्रचित पहावी तत्वता दारिद्र्य आणि महाव्यथा निशेष पडती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान द्वादश वर्षी महाभाग्यपूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन त्यासी बंधन कल्पातवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमावल्लभ चरणी ज्याचे मन त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरे दारुण प्रदोष व्रते जाती निरसोन. ये विषयी इतिहास जाण सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशीचा भुभुज सत्यरथ नामे तेजपुंज, सर्व धर्मरथ पराक्रमी सहज बंदीजन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीत परी शिवभजनी नाही रत. त्यावरी शाल्व देशीचा नृपनाथ बडे आणिला आला चालुनिया. आणिक त्याचे आप्त क्षोणीपाळ साह्य झाले बहुत. सप्त दिवसपर्यंत युद्ध अद्भुत झाले. हा एकला ते बहुत समरभूमीसी सत्यरथ धारातीर्थी पावला मृत्यू. शत्रू नगरात प्रवेशले राजपत्नी गरोदर राजस पूर्ण झाले नवमास. एकलीच पायी पळता वनवास थोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हिरणी कंटक सराटे रुतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरितील अकस्मात म्हणून पुढती उठोनी पळत किंवा ते विद्युल्लता फिरत अवनीवरी वाटत असे. वस्त्रे अलंकार मंडित हिऱ्या ऐसे दंत झळकत. जिचा मुखेंदू देखता रतिकांत तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन मृगनेत्री गजगामिनी वंडी वनी हिंडे महासती. जेवी नैमिषा नैषधरायाची दमयंती की भिल्ली रूपे हेमवती दुस्तरवनी तैसी हिंडे. कर्म न नदीच्या प्रवाही जाण पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन परम व्याकुळ पडेली. शतांची शतेदासी ओळंगत ती सदैव जियेपाशी. इंदुमती नाम जियेसी भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दिनवदनी जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली ते क्षणी दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ. बाळ टाकून उठत बसत गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली ते क्षणी अंजोडी भरोनी घेतले पाणी. तव ग्राहे नेली ओढोनी विदारुनी बक्षिली. घोर कर्माचे विंदान वनी एकला रडे राजनंदन. तव उमानामक विप्रपत्नी जाण विगत धवा पातली. माता पिता बंधू पायी तिये लागी कोणी नाही. एक वर्षाचा पुत्र तीसही कडिये घेऊन आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन. ऐसे बाळ उमा देखोन म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न कोणी टाकले दुस्तरवनी. म्हणे कोण जाती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून जावे जरी टाकून. वृक व्याघ्र भक्षितील की स्तनी दाटूनी फुटला पाना नेत्री ढाळीत अश्रू जीवना. बाळ पुढे घेऊनी ते ललना मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पैफेन धवल येती रूप धरुनी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणाशी न सांगे हे माता समान पाडी दोघे सुत. भणंगासी परिस होय प्राप्त तैसे तुझ जाहले. अकस्मात निधी तो जोडत की चिंतामणी पुढे येऊनी पडत की मृतांच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलूनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊन ते नारी देशग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम सुचिव्रत राजपुत्राचे नाम ठेवले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत कडी एखादी घेऊन या लोक पुसत उमा सांगत. माझे पोटीचे दोघे सुत ऐसी हिंडत हिंडत एक चक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत शिवालया देखील अकस्मात आज द्विज दाटले बहुत. शांडिल्य त्यात मुख्य ऋषी शिवाराधना करीती विधियुक्त. तो उमा आली शिवालयात क्षण एक पूजा विलोकित. तो शांडिल्य ऋषी बोलिला आहा कर्म कैसे गण हा राजपुत्र हिंडे दीन होऊन कैसे विचित्र प्राक्तन. उमा वचन ऐकती झाले ऋषीचे चरण उमा धरित. म्हणे सांग याचा सांगा वृत्त पूर्ववृत्तांत त्रिकाळज्ञानी महासमर्थ. भूत भविष्य ज्ञान तुम्हा याची माता पिता कोण आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान. याचा पिता जाण सत्यरथ तो पूर्वी होता नृप जाण. प्रदोष समयी करी शिवार्चन तो शत्रू आले चौकडून नगर त्याचे वेढिले. शत्रूची गजबज ऐकून उठिला तैसीच पूजा सांडून. तो प्रधान आला पुढे धावून शत्रू धरून आणिले. त्याचा शिरछेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊनी करी भोजन. नाही स्मरण विषयंध विषयांधा त्याकरिता या जन्मी जाण. सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पवयात गेला मरून. म्हणून पूजन न सोडावे या याच्या मातेने स सवत मारिली ती जडी विवशी झाली. पूर्ववैरे ओढून नेली क्रोधे बक्षिली विदारुनी. हा राजपुत्र धर्मगुप्त याचे काहीच याने काहीच केले नाही शिवव्रत. म्हणून या माता पिता रहित अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोषकाळी अव्यग्र पूजावा इंदू मौळी पूजा सांडूनी कदाकाळी सर्वथाई न उठावे. भवानीस बैसवनी कैलासनाथ प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत.
वाग्देवी वीणा वाजवीत वेणू पुरुहूत वाजवीत असे. अंबुज संभव ताल सावरी भार्गवी गातसे मधुरस्वरी. मृदंग वाजवी मधुकैटभारी नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राण मित्र हस्त जोडणी उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोषकाळीचा महिमा अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा, मम पुत्र दरि दरिद्री का झाला? तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत, पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी कदा. परान्ने जिव्हा दग्ध यथार्थ, दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत. मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषीचे चरणी. तेणे पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष उमावर्णीला महिमावर्णीला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस, दिवसा सत्कर्म आचरावे. तीन घटिका झाली रजनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुनी. गोमय भूमी सारवुनी दिव्य मंडप उभारीजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करून मंडप कीजे शोभायमान. रंगमाळा नानापरी शुभ्र वस्त्रे नेसावे आपण. शुभ्रगंध सुवास समान सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करून देखा अंतर्बाह्य न्यास मातृका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका. सव्या भागी अग्नितो वीरभद्र गजानन. अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण अष्टदीप दिक्पाल पूजन. सप्तावर्णी शिवपूजा यथासांग शिवाध्यान. मग करावे पूजन राजोपचारे सर्व समर्पून. करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरी नाथ निर्मळ, जय जय को कोटीचंद्र सुशीतळ. सचिदानंद घन अडळ पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोषव्रत ऐकून बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एक मने करून रात झाले एक चक्री. चार महिनेपर्यंत दोघे आचरिती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वार्थ सर्वर्थ न द्यावे प्रसाद तीर्थ. शत ब्रह्महत्यांचे पाप माथा होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पाप थोर शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला नदी तीर क्रीडत दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन माता संतोषली देखून. म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालिले. राजपुत्रास म्हणे ते समयी अर्धद्रव्य विभाग घेई. येरू म्हणे सहसाही विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन आमुचेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान स्मर शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहार लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडा क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुनी परमसुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागून परदारा नयनी न पाहाव्या. दर्शने हरती चित्त स्पर्शने बळवीर्य हरित हरित कौटिल्य दंभ संयुक्त महाअनर्थ कर कारिणी.
ब्रह्मसुतास तेथे पाठवून राजपुत्र चालिला सुलक्षण स्वरूप सुंदर मन्मथा होऊन आकर्ण नयन कोमलांग जवळी येऊन पाहत तव मुख्य नायिका विराजित अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी कोद्रवीण नामा गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती पिता पुसे महेशाप्रती हे कन्या अर्पू कोणाते. मग बोले हिमनग जामात धर्मगुप्त सत्यरथाचा पुत्र तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती हे पूर्वीचे शिववचन असो. यावरी अंशुमती पाहे दुरून न्याहाळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा क्षीरसिंधुत रोहिणी रमण काय आला कलंक धुवन तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी बत्तीस लक्षण संयुक्त अजानुबाहू चाप शरमंडित विशाळ वक्षस्थळ चालत करी नायक ज्यापरी ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सखयाप्रती सांगत तुम्ही दुजा वनाप्रती जाऊन समस्त सुमने आणावी सुवासे अवश्य म्हणून त्या ललना जात्या आल्या आणि का वना अंशुमती एकली जाणा राजपुत्रा खुणवीत भुरू हरपल्लव पसरून एकांत घातले आसन वरी वृक्ष डहाळिया भेदून भूमीवरी पसरल्या असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्य वदन विशाळ बाळ अकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार मंजूळ मंजुळ भाषिणी नेत्रकटाक्ष वाणी विंदिली ते लावण्य हरिणी मनोमूर्छना सावरुनी वर्तमान पुसे तयाते शृंगार सरोवर तुझपाशी मी वास करीन राजहंसी देखता तव वदन दिव्यशशी मम मान चसकरो कोर नृत्य करी तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद की तव वचन गर्जता अंबुद मम चित्त शिखी नृत्य करी कवी गुरुहून तेज विशाळ आत्मकंठीची काढिली मुक्त फळ माळ कंठी सुदली तात्काळ चरणी भाळ ठेविती म्हणे मी काया वाचा मने करून तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता झाला मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत तो पित्यासी करता मात घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती तीन दिवसा येईन या स्थळाप्रती तुम्ही यावे शीघ्रगती लग्नसिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेगे आली ती पितयापाशी सा झाले वर्तमान सांगे त्यासी तो परम मन मनासी संतोषला. राजपुत्र गेला परतून बंधुप्रती सा सांगे सर्व वर्तमान शांडिल्य गुरुचे वचन स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा गुरुचरणी ज्याचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिक तो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसे सांगती वर्तमान येरी म्हणे धन धन्य धन्य शिवभजन फल देत चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी गंधर्वराज सहपरिवारेसी सर्व सामग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पोत छत्र सेना सुखासन त्वरित धाडूनी उमा आणविली.
यावरी यथासांग लग्न चारी दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून पडिला नाही ते द्वा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज विहिणीस देत गंधर्वराज. लक्ष रथ दहा सहस्र गज तेजपुंज एक लक्ष वाजी एक लक्ष दास दासी अक्षय कोश रत्नराशी अक्षय भाते देत शक्तीसी दिव्यचाप बहुसाल अपार सेना संगे देत. एक सेनापती गंधर्व बळवंत उमा दोघा पुत्रा समवेत मान देवनी बोळविली सुखासनास रूढ अंशुमती पती सवे चालेली शीघ्रगती. कनक वेत्र पाणी पुढे धावती वाहनासवे जियेच्या चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालेला दळभर. येऊनी वेढिले विदर्भ नगर सत्यरथ पितयाचे नगर दुर्गावरून अपार उल्हाट यंत्राचा होत वडीमार परी गंधर्वाचे बळफार घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्व पिता मारिला जाण त्याचे नाम दुर्मर्षण तो जिताची धरुनी जाण आप आपला करून सोडिला. देशोदेशीचे प्रजानन धावती कार कार करभार घेऊन उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ झाला. माता उमा बंधू सुचिव्रत त्या समवेत राज्य करीत दहा सहस्र वर्षपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिले दुर दुर्भिक्ष जलशोष वर्षण अधिव्याधी वेदव्य मरण दुःख शोक कल विघ्न राज्यातून पळाली. प्रजा भूदेव दायद देती रायसी आशीर्वाद कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसी अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत. युवराज सुचिव्रता ते देत परिपत्य सर्व करवी. ऐसे दहा सहस्र वर्षे राज्य करून सुदत्त पुत्रासी राज्य देऊन चिंतितामनी उमाधव चरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पावनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिव विमाने बैसती करीत स्तुती शिवाची. कैलास पदासी जाऊन जगदात्मा शिव विलोकून जय जयकार करून लाट लाटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदय धरुनी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान करीतीचे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापांचा होय क्षय तेथे जाय तेथे विजय धनधान्य वृद्धी होय ऋण जा निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरिते एकूणी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्य मृत्य. सत्य सत्य त्रिवाचा ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिवपाठी राखीत सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्यरचना फळे आली पाठास. कुतर्कवादी जे वायस मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा न येसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोद सज्जनखंड पंचमाध्याय गोडहा. श्रीरस्तु श्रीसाम सदाशिवार्पणमस्तु.